अरुण गवळी यांनी अ, अ, त्यांचे पासष्ट वर्ष कंप्लीट झाले असल्यामुळे, पासष्ट वर्ष कंप्लीट झालेले होते त्या आणि एक गव्हर्नमेंट ऑफ स्टेट गव्हर्नमेंट महाराष्ट्राचा एक जी आर आहे टू थाउजंड सिक्स, त्याप्रमाणे जर कैदी पासष्ट वर्ष कंप्लीट केलेले आहे आणि तो अशक्त आहे तर आणि त्यांनी जर लाईफ इम्प्रिझनमेंट आहे त्याला, तर चौदा वर्ष पूर्ण केलेले आहे अशा कैद्याला प्रीमॅच्युअर रिलीज करण्याचा स्टेटला पॉवर आहे. तर त्या नोटिफिकेशन अंतर्गत त्यांनी अ, मा- अ, जेल जेल अथॉरिटींसमोर अप्लिकेशन केलेली होती, याचिका केली होती की त्यांना त्या नोटिफिकेशनचं, त्या पॉलिसी डिसिजनचं बेनिफिट देऊन चौदा वर्ष कंप्लीट झाल्यामुळे त्यांना चौदा वर्षानंतर सुटका करण्यात यावी. परंतु स्टेट गव्हर्नमेंटनी दोन हजार सहाचं नोटिफिकेशन नंतर परत एक दोन हजार पंधरामध्ये, डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये परत एक नोटिफिकेशन आणलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये असं अ, एक क्लॉज टाकला की जे एम सी ओ सी एचे कन्व्हिक्ट आहे त्यांना टू थाउजंड सिक्सचं नोटिफिकेशन लागू राहणार नाही आणि त्यांना टू थाउजंड सिक्सच्या नोटिफिकेशनप्रमाणे प्रीमॅच्युअर रिलीजचं करता येणार नाही. तर ते कम्युनिकेशन जेव्हा आम्हाला प्राप्त झालं, ते कम्युनिकेशन आम्ही माननीय उच्च न्यायालय nagpur अ, खंडपीठ येथे त्याला आम्ही चॅलेंज केलं त्याला अ, आणि त्याविरुद्ध रिट याचिका आम्ही दाखल केली कोर्टात आणि त्याच्यावर सुनवाई झालेली होती आणि त्या सुनवाईनंतर आज कोर्टाने त्याचा फैसला सुनावला आणि तो फैसला अरुण गुलाब गवळी यांच्या फेवरमध्ये लागला आणि कोर्टाने होल्ड केलं की दोन हजार दोन हजार सहाचं नोटिफिकेशन जे आहे ते त्यांना लागू होईल आणि त्याप्रमाणे त्यांना बेनिफिट त्याचं देण्यात यावे. आणि परत स्टेटतर्फे एक अजून आर्ग्युमेंट कोर्टापुढे करण्यात आलेलं होतं की दोन हजार पंधराची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीप्रमाणे दोन हजार M C O C A convict यांना दोन हजार सहाचं बेनिफिट देता येणार नाही, ते कोर्टाने खारिज केलं. आणि त्यानंतर परत दोन हजार सहाच्या नोटिफिकेशनमध्ये जे ॲक्ट्स नमूद केलेले आहे ते ॲक्ट्स होते M P D A, N D P S, TADA याप्रमाणे एटसेट्रा जे ऑफेन्सेस आहे या ऑफेन्सेसलाही दोन हजार सहाचं नोटिफिकेशन लागू पडणार नाही असं दोन हजार सहाच्या नोटिफिकेशनमध्ये तरतूद होती. तर स्टेट गव्हर्नमेंटनी असं आर्ग्युमेंट केलं की एटसेट्रा यूज केल्यामुळे even M C O C A कन्व्हिक्टही आहे यालाही ती बेनिफिट देता येणार नाही, ते सुद्धा कोर्टाने खारिज केलं. आणि आता जे रिस्पॉन्डंट्स आहे state state government, Maharashtra government, मंत्रालय आणि D I G prisons, jail superintendent यांना डायरेक्शन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आत आपण त्यांच्या रिलीज तर्फे रिलीजबद्दल अ, फैसला घेण्यात यावा आणि चार हप्त्यांचा त्यांना वेळ दिलेला आहे त्यांना रिलीजबद्दल फैसला घेण्यासाठी.
हा हा बंधनकारक आहे आहे का जेल?
सर, अ, अरुण गवळीचा अरुण गवळीचा सध्या अरुण गवळीचा सध्याचं वय किती आणि त्यांची शिक्षा एकूण आतापर्यंत किती झाली आहे?
सध्या त्यांचं वय एकाहत्तर वर्षे आहे आणि त्यांनी दोन हजार नऊ मध्ये त्यांना कन्व्हिक्शन झालेलं होतं. आतापर्यंत त्यांनी चौदा ते पंधरा वर्ष त्यांचं इम्प्रिझनमेंट झालेलं आहे.
म्हणजे दोन्ही अट ते पूर्ण करतात.
दोन्ही अट त्यांनी पूर्ण केलेल्या आहे.
अ, कोर्टाने जो आदेश दिला तो बंधनकारक आहे का याला की त्यांना निर्णय घेण्यासाठी सांगितलं?
हा, त्यांनी निर्णय घेण्यासाठी सांगितलेलं आहे, परंतु कोर्टाने इथे क्लिअर केलं की दोन हजार सहाचं नोटिफिकेशन त्यांना अप्लिकेबल राहील, तर त्यांना नोटिफिकेशन दोन हजार सहाचं जे आहे ते माय गृह गृहीत धरूनच निर्णय द्यावा लागेल आणि त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या रिलीजवर जरी त्यांना डिसिजन घेण्यासाठी वेळ दिलेला आहे, परंतु त्यांना डायरेक्शन दिलं आहे की दोन हजार सहाच्या नोटिफिकेशन प्रमाणे द्या, तर याचा अर्थ असा आहे की त्यांना रिलीजबद्दल डिसिजन घ्यावं लागेल.
पण गृह मंत्रालयाची अ, विभागाची याच्यातली जी आहे भूमिका ती महत्वाची असेल, काही अडचणी येऊ शकतात कुठल्या प्रकारच्या?
आता सध्या तर त्यांना चार अ, अडचण तर ये, ये- येण्यासारखं सध्या काही नाही, परंतु स्टेट गव्हर्नमेंट जे आहे अपीलमध्ये जाऊ शकतं सुप्रीम कोर्टात, तर ते बघावं लागेल की ते अपीलमध्ये जातात की नाही जातात. अदरवाईज कोर्टाने क्लिअर केलं आहे की दोन हजार सहाचं नोटिफिकेशन लागेल, तर त्याप्रमाणे त्यांना डिसिजन घेणे गरजेचं आहे.
अ, हिंदी में संक्षिप्त.